तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही मुंबईवरून आले होता, गावी आलो खास करून चिमोऱ्यांसाठी. हे बघा, आम्ही रेडी झालो, आता आम्ही जात आहोत. आम्ही आत्ताच आलो आहे बघा, तीन पावणे चार वाजले आहेत आत्ताच. आता आम्ही निघतो नदीवर जायला. तर आम्ही नदी खूप आहे ना लांब आहे, दोन किलोमीटर तरी लांब आहे, तरी तिथे जाऊन तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आम्ही आहे ना अर्ध्या तासात पोचलो इथं. दोन किलोमीटरचा हे अंतर होता, अर्ध्या तासात पोचले होते. त्यातली एक चिमोरी पण पकडले, नदीवर पोचले. बघा, ही नदी आहे. आता आपण चालू करूया, इथून पकडायचं, बघूया आपण किती भेटतात आपल्याला चिमोऱ्या. मित्रांनो, नदीला आलोय आम्ही, नदीत उतरलोय, बघूया पाणी आहे चांगला, निवळ निवळ पाणी आहे. कांद्याने एक चिमोरी पकडला मग खतरनाक. त्याचं नाव प्रणव आहे, आम्ही त्याला लाडाने कांद्या बोलतो. <laughs> तो बसू कांद्या कोण. भेटली निकाल. हम्म टाकायला हल्ले होते ना ते, येतील वरती. हे बघ, हे बघ, परत दिसते का नाही तुला?
कुठं
हे बघ, दगडाच्या आधी ते दगड हलव, दगड हलव. हा, मिळतायत मिळतायत. जा.
हम्म. हम्म. या आता काढ, या आता काढ तुझा.
हा बोल.
हा
हा हा मस्त आहे रे, खतरनाक रे. एक एक हा घाई नको, तूच पकड, पण घाई नको करू,
आरामात आरामात. आ घाल. इथलं उभं उभं तर घालून आलो रे.
चुन चुन के पकड. हा
ले तुझा बघ.
दाखव इकडे
पान काढ, पान काढ, कचरा टाकू नको. काय ते पिल्ल्या बिल्ल्या द्यायला होता का नाही कोणाला तरी? वाचलं.
बारक्या पोराला. इथे काय वाजता रे, किती सोडू नको.
हम्म.
हा कुठं आहे दाखव, थांब थांब थांब.
हम्म.
ते हॅलो पिल्ल पिल्लवाली आहे बरं त्या. परत एकदा दाखव रे.
अरे बस झाला, चल, एवढा मोठं करू आपल्याला काय.
हो केवढा मोठं बघा साप बघा मित्रांनो.
हो.
परत इकडे दाखव रे. अबो इथं आलाय बघ बाहेर.
कोण हे नको
केवढा मोठा आहे.
अबो
अबो इकडे आला, तिकडे गेला तर
हे.
तो गेला तिकडे मित्रांनो. परत्याला बघ फायनली भेटली एक. मग बसणार तर आता एक भेटली.
हा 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 पुढे जाऊ नको, जाऊ जाऊ जाऊ.
हा सोडू नको बघ
भेटली का नाही?
भेटली.
गेली गेली.
पुढे आण परत टॉर्च.
आ आंगरा नको गरम गरम.
सोडू नको साईला गलवला आणला दोन्ही पण गलवला.
दोन्ही पण दोन्ही पण करायला. आंगरा कशाला? कशी पकडलीस पण?
कशी पकड कशी पकडतात तशी.
ते हा का पान पकड कान.
मित्रांनो कांद्याने अजून एक पकडली मोठीवाली. दाखव रे. हा बाजूला मार, दिसत नाही बरोबर टॉर्च. हम्म दिसले. अशा भेटायला पाहिजे ना अजून पाच सहा.
हम्म हो हो आंगरा घराला.
बिलामध्ये होती मित्रांनो एकदम टोकावर.
हो. हम्म.
डेंगा बघा गलवला नाही पकडला. हम्म दाखव जरा. आता जरा मोठ्या मोठ्या भेटताय.
का
कांद्याच्या हाताला लागले चांगली. बघू आता भेटते का. सोड मग उसको कांदे. हा बोललो ना भेटल तर भेटल. इथली एक होती, हा ती ह्या साईडला गेले ना तर शोधतोय तो, पकडले ना वाटतं.
असे.
हो पोशील काटे त्याला.
परत काय आलं भेटले? जास्तही करू नको, चल.
राहू दे ना, चल.
तांबे पिशवी पकड रे, पडन माझ्यापासून. हम्म एकंदरीत भेटली ह्याच्यात गेली. हा माझा मोबाईल आहे ते दे. काय नाही भेटले मित्रांनो. दाखव इकडं,
दाखव अजून. इकडे इकडे कडला
इकडे दाखव भाई,
बघू दे, बघू दे, बघू दे.
ही दाखव ना आता तर दाखव.
धर.
हो का हो दिवे काय.
बघू. काय काय
हम्म कालेटी दरपलं पटकन.
हम्म?
इथे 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 दगडीवर गेले कशी काय?
हम्म, हम्म, हो.
हा?
इथं आहे का बघ बोलतोय.
कुठे दगडी होती? अरे इथे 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 गेली कुठं? काय ते बंद
धर हे बघ हाय.
वा आहे काय पकडतो पकडला नाही जायचं तुझ्या. अरे अशा पाण्यात काय वाटत नाही पकडायला, म्हणजे अशी फाटते ते काय.
भावानो आता चांगल्या चांगल्या भेटायला लागल्यात आम्हाला. पात्याने उगायला नाही, मस्त भेटायला लागल्यात.
हम्म.
मादी आहे तिकडे. कांदोने पण एक पकडला, तिकडे दाखव परत्या. हे बघा
हम्म.
जरा ओपन कर परत्या आणि टाक द्या.
नाही भेटला. पकड.
मित्रांनो ह्या डावामध्ये ना चार होत्या, त्यातल्या दोन भेटल्या आम्हाला, दोन गेल्या. धर कांदो घे. मित्रांनो हा बघा एक कडा इथे भेटला आम्हाला, आयला वरती चढायचा आम्हाला.
कुठे झाला तरी पडल्या इकडे आता एका ना
हा तर मित्रांनो आम्ही पूर्ण नदी घेतली होता आणि आम्हाला भेटल्यात थोड्याफार आहेत. आणि मित्रांनो त्या नदीमधून काय जास्त काढायला नाही भेटला आपला व्हिडिओ, हीच व्हिडिओ बघा आणि बघूया आपण किती भेटल्यात चिमोरे आपल्याला. अजून घरी जाऊन पण बघायच्यात आपल्याला. ह्यात काय दिसतायत, काला काला सगळं दिसतायत. आपण घरी जा घरी जाऊन अजून एकदा बघूया. तर मित्रांनो आम्ही घरी जायला निघालो होता इथून. आम्ही आमची शेत आहेत ना आमच्या कोपऱ्या लोकांची, त्या शेतावर आहो आम्ही. आता आपण जाऊया. हे बघा निघाले पोरं <laughs> गोंता घेऊन. ओ मामा, तुरे मामा किती भेटलाय? मस्त भेटल्यात ना. हे बघा मित्रांनो इकडे मोठे पण भेटतात, मोठे खोदून गेलेत पोरं आपल्या इकडचे. आपण दुपारी पण नंतरला पण जाऊया त्या साईडला वरती मोठे बघायला. आता आपल्याला किती भेटतात बघूया आपण. दोन दोन वेळा पडलो नदीत, हा अंगठा वाकडा झाला होता माझा, नशीब मोडला नाही, नाही तर इथं मोये मोये झाला होता आपला. कसला नॅचरल वाटतं बघा, ग्रीन ग्रीन. मित्रांनो पोचलोय आमच्या गावी. हा गाव बघा आमचं गणेश नगर.
किती खेकडे घरी जाऊन आपण बघूया आपल्याला किती खेकडे मिळते मिळालेत ते. पावसाळी एकदम खतरनाकच वाटतं ते. हा अं, पावणे सात. हम्म ती नाचणी लावलं.
पडला इथे आगल्या का काय?
हम्म, वास मारता जातील बरं त्या बाहेरच्या मध्ये.
पडली बघ. काय सगळ्या
त्या त्याच्यात टाक मला असं वाटतं पहिल्या जातील परत्या. बस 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 त्यात टाक.
आणि आजगाव ये. नाही गेल्या नाही जास्त. अरे
कांदे ते बाहेर ते कांदो. हम्म, रट्टासारखा वास येतोय.
काय फोन
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल किती चिमोऱ्या मिळाल्या आहेत आपल्या आपल्याला.
घेणार नाही, देणार नाही एक पण, म्हणून बोलतोय. तुम्ही तेव्हा घेऊन मी काय
आ, तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तुम्ही चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय ते काढ तू काढ.
चला तर लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये.
काढ तुला काय.
बाय.